माननीय मुख्यमंत्र्यांचं व्यस्त वेळापत्रक आणि पुढच्या कार्यक्रमाला त्यांना जायचं आहे, त्यामुळे ते आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा इथे देत आहेत.
आज कोकण विभागातील विविध गृहनिर्माण प्रकल्पांतर्गत 5311 सदनिकाची सोडत या ठिकाणी होते. मी या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि या सोडतीसाठी उपस्थित सर्व मान्यवर आणि बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आज ज्यांना घरं मिळणार आहेत त्या सर्व भाग्यवान लोकांचं मनापासून अभिनंदन करतो. ज्यांना मिळणार नाही त्यांना त्यांचे अभिनंदन दुसऱ्या लॉटरीत आपल्याला मिळतील. आणि खरं म्हणजे घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि आपल्या स्वप्नातलं घर चांगलं असावं हे नेहमी प्रत्येकाला वाटत असतं. कारण खरं म्हणजे रोटी, कपडा आणि मकान, अन्न, वस्त्र, निवारा ही आपली काळाची समाजाची गरज आहे. आणि त्या दृष्टीने सरकारने, मग राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, हे प्रयत्न आपण करतोय. आणि आज आपण पाहतोय की आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी देखील पंतप्रधान आवास योजना ग्रामीण आणि शहरी या दोन्ही आपल्या विभागासाठी सुरू केली आहे. आणि मागे आम्ही सोलापूरला गेलो होतो, त्या 30,000 घरांची लॉटरी काढली. 30,000 घरं म्हणजे फार मोठा प्रकल्प आहे. असे अनेक प्रकल्प आपण या ठिकाणी सुरू केलेले आहेत. म्हाडावर असलेला विश्वास वाढत चाललेला आहे आणि आता 5,000ची घरं इकडे आहेत. मला वाटतं अर्ज किती आले असतील मंत्री महोदय? 30,000 अर्ज आले आणि त्यातले 5,000 आपल्याला द्यायचे आहेत. पण आपल्याला हळूहळू 30,000 लोकांना द्यायला लागतील. हळूहळू सगळ्यांना देऊ आणि नक्कीच सर्वांना घराचं जे काही आपलं स्वप्न आहे ते पूर्ण करू. खरं म्हणजे अल्प उत्पन्न गट, अत्यल्प उत्पन्न गट, मध्यम उत्पन्न गट या विविध घटकातील लोकांना आपण आजवर लाखो घरं, 9 लाख घरं आपण म्हाडाच्या माध्यमातून आजपर्यंत दिलेली आहेत. म्हणजे मोठा हे प्रमाण आहे. आणि आपलं महायुतीचं सरकार जे आहे, आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करतोय आणि म्हणून पंतप्रधान आवास योजनेमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर आपल्याला मदत मिळते. आणि आपल्या राज्य सरकारने देखील ही घरं मोठ्या प्रमाणावर वाढवण्याचा संकल्प केलेला आहे. आपण मुंबईतल्या गिरणी कामगारांना देखील एकही घर कोणी दिलं नव्हतं, पण आपण गिरणी कामगारांना देखील घरं देण्याची सुरुवात केलेली आहे. कारण गिरणी कामगार देखील मुंबईतला, ठाण्यातला, या ठिकाणात आपल्याकडे पण गिरण्या होत्या. आपले काय ते मॉडेला मिल आणि अनेक कारखाने या ठाणे शहरात होते, जिल्ह्यात होते, मुंबईमध्ये होते आणि त्यामुळे गिरणी कामगारांना देखील घरं देण्याची सुरुवात आपण केली आहे. या म्हाडाच्या माध्यमातून आपण अनेक कुटुंबांना ही घरं देतोय. मी जास्त काय बोलणार नाही, परंतु एवढंच सांगतो, संजीव जयस्वालजी, मंत्री महोदय देखील अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न करतात, कारण शेवटी आपल्या हक्काचं घर हे आता जर आपण दुसऱ्या डेव्हलपरकडे घ्यायला गेलो तर ते न परवडणार आहे. आणि mhada एक अशी संस्था आहे की आज जो काही त्यांच्यावर विश्वास वाढत चालला आहे, लाखो लोक त्याच्यामध्ये घराची मागणी करतात आणि पण लॉटरीमध्ये अतिशय पारदर्शकपणा असतो, आपल्या समोरच सगळी लॉटरी होते. म्हणजे कुठेही कुणालाही, मुख्यमंत्री असू दे, मंत्री असू दे, कुणाची शिफारस करायचा काय वाव आहे का आपल्या ह्याच्यात? अजिबात ठेवलेलाच नाही आम्ही. त्यामुळे अगदी ट्रान्सपरन्सी आहे, पारदर्शकता आहे. मी एवढंच सांगतो, म्हाडाच्या संजीव जयस्वाल आहेत, मंत्री महोदय आहेत, त्यांचे सर्व अधिकारी आहेत, हे वेळेमध्ये प्रकल्प पूर्ण झाले पाहिजे. काही प्रकल्प एवढे रेंगाळतात, एवढे रेंगाळतात की त्या प्रकल्पाची चव निघून जाते आणि मग ते प्रकल्प पुन्हा त्यांना दुरुस्ती करायला लागते. अशी प्रकरणं मुंबईमध्ये अनेक पाहिली, परंतु म्हाडामध्ये आत्ता आपलं सरकार आल्यानंतर सर्व वस्तुस्थिती बदललेली आहे, सर्व पॅटर्न बदललेला आहे आणि वेळेमध्ये ही घरं पूर्ण झाली पाहिजे. वेळेमध्ये जी घरं पूर्ण करतील त्यांना तुम्ही बक्षीस द्या, डेव्हलपरला इन्सेंटिव्ह द्या आणि जे वेळेमध्ये करणार नाही त्यांना दंड लावा आणि तरच खऱ्या अर्थाने ही सगळी घरं आणि वेळेमध्ये देत असताना त्याची गुणवत्ता देखील जी आहे, क्वालिटी जी आहे, क्वालिटी देखील आपण कायम ठेवली पाहिजे. शेवटी हे घर वारंवार होत नसतं आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला सांगतो, ठाणे, मुंबई या परिसरामध्ये जास्तीत जास्त घरं विविध मार्गांनी, विविध जे आपले नियम आहेत ते शिथिल करून आपल्याला मोठ्या प्रमाणावर जी घरं उपलब्ध त्यांना करून देता येतील त्याचा प्रयत्न आपलं सरकार करतं आहे. अनेक पॉलिसीज ज्या आहेत त्या आपण सरकारने लोकांना घरं देण्यासाठी अतिशय सुलभ सुटसुटीत करण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक नियम आपण तुमचे म्हाडाचे 33(7) बीत काय 9, 11 माझ्याकडे फाईल यायच्या नगरविकास मंत्री असताना, 91A नाही काय काय ते अजून माझ्या लक्षात नाही, खूप सह्या केल्यात मी तुमच्या म्हाडाच्या याच्यामध्ये, कारण मला माहीत आहे की mhada हे घर बांधणारी संस्था आहे आणि म्हणून त्यांना जेवढे आपण नियम सुटसुटीत करून देऊ त्याचा फायदा शेवटी एंड युजर जो आपला ग्राहक आहे त्यालाच मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणी अगदी सरकार जे आपलं आहे हे सरकार अतिशय सक्षमपणे आणि अतिशय पॉझिटिव्हली काम करते, लोकांच्या हिताचे निर्णय घेते. हे ठाण्यातली लॉटरी असल्यामुळे मला जास्ती आनंद आहे. तुम्ही ठाणेकरांनी मला भरभरून प्रेम दिलं आणि म्हणून मी या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकलो, याचा देखील मला सार्थ अभिमान आहे. मी आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.